खरं तर आपले गुरु परमेश्वर हा भावभक्तीचा भुकेला असतो. तुम्ही जेवढ्या ताकदीनं त्यांना प्रेम दाखवता, लावता, त्यांची काळजी घेता, त्यांची भक्ती करता, त्यांच्यासाठी झुरता मरता, पदोपदी त्यांची आठवण ठेवता, तर तेवढ्याच ताकदीनं ते देखील तुमच्याकडे तेवढ्याच काळजीनं बघतात. देवाबरोबरच जर सद्गुरू असतील तर आपले सद्गुरू आपली काळजी आपल्या आई वडिलांपेक्षा जास्ती पोटतिडकीनं घेतात असा अनुभव आहे. पण तरीही आपल्या भक्तिप्रेमाबरोबरच देवांना, आपल्या गुरूंना काही गोष्टी या विशेषत्वाने आवडत असतात आणि त्या त्यांना आपण अर्पण करत असतो. त्या नैवेद्य स्वरूपात असतात किंवा अन्य पूजा सामग्रीच्या स्वरूपात असतात आणि ते अर्पण केल्यामुळं आपल्याला तर आनंद होतोच, पण त्या देवतेची ऊर्जा, त्या गुरुदेवतेची ऊर्जा देखील आपल्याला अगणित प्रमाणात मिळते, मनाला समाधान मिळतं आणि त्या तत्वाला देखील समाधान मिळतं. आज आपण अक्कलकोट स्वामींना आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत ते पाहूयात. आपल्या ऐपती इच्छेप्रमाणे आपण जर स्वामी भक्त असाल तर आपण आवर्जून या गोष्टी स्वामींना अर्पण करा आणि मला तुमचा अनुभव सांगा. अनुभव म्हणजे काही पैशाचा पाऊस पडणार नाही, पण मनाचं समाधान, आत्म्याचं समाधान किती लागतं ते मला सांगा. जर तुम्ही अक्कलकोट स्वामींचे भक्त असाल, स्वामींची नियमित पूजा करत असाल तर मोगऱ्याच्या सीझनमध्ये स्वामींना मोगऱ्याच्या फुलांचा हार आवर्जून घाला. स्वामींना सोनचाफ्याची फुलं अत्यंत आवडतात, त्याचबरोबर केवडा सुद्धा आवडतो. तर खाऊच्या पदार्थांमध्ये स्वामींना बेसनाचे लाडू फार आवडतात, खडी साखर पण आवडते आणि याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अक्कलकोट स्वामींपुढे ठेवा. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेल्या शिकवणीनुसार चाला, म्हणजे जेवढा परोपकार कराल, इतरांचा विचार कराल, इतरांसाठी कराल, तेवढे स्वामी खुश होतात. स्वामींना झाडं अतिशय आवडायची, त्यामुळे जास्तीत जास्त वृक्ष संवर्धन करा. गोरगरिबांना, गरजूंना, भुकेलेल्यांना अन्नदान करा. मदतीची अपेक्षा असणाऱ्यांना मदत करा. प्राणी पक्षी यांचा द्वेष करू नका. कुत्र्या मांजऱ्यांना मारू नका, त्यांना खाऊ घाला. त्याचबरोबर स्वामींना आवडतं ते नामस्मरण, ते नियमित करा. स्वामींना खव्याचे पेढे सुद्धा आवडतात बरं का, त्यामुळं खव्याच्या पेढ्याचा नैवेद्य स्वामींना जरूर दाखवा. जर पूर्ण जेवणाचा नैवेद्य तुम्ही दाखवणार असाल, संयावक नैवेद्य, तर नैवेद्यामध्ये पुरणपोळी, वांग्याची भाजी, चपाती, दूध साखर, आमटी आणि खीर आणि वरण भात जरूर असावे. जर संध्याकाळी तुम्हाला स्वामींना फळांचा नैवेद्य दाखवायचा असेल तर आवर्जून डाळिंब, सीताफळ, केळी, द्राक्ष, आंबा, चिक्कू, टरबूज ह्या फळांचा नैवेद्य अक्कलकोट स्वामींना दाखवा. अक्कलकोट स्वामींना अत्तर सुद्धा खूप प्रिय आहे बरं का. पूजेनंतर कापसाचा फाया अत्तरामध्ये भिजवून स्वामींच्या चरणी अर्पण करा किंवा स्वामींना जरूर अत्तर लावा. हिना अत्तर हे स्वामींचं अत्यंत लाडकं अत्तर. स्वामींना खोटं अजिबात खपत नाही, त्यामुळे जीवनात अजिबात खोटं वागू नका. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्ही अशा पद्धतीने स्वामींना आपली भक्ती, आपल्या जवळचा विश्वास असा अर्पण करा आणि मला तुम्हाला जो आत्मिक समाधान आणि आनंद वाटतो तो मला जरूर कळवा. आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.